सामाजिक उपक्रमातून अभिमन्यू वरुडे यांचा अनोखा वाढदिवस साजरा. सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून पाणी संघर्ष समितीचे संयोजक अभिमन्यू वरुडे यांनी आपला वाढदिवस कोणताही अनावश्यक खर्च न करता विविध सामाजिक उपक्रमांद्वारे साजरा करून समाजाप्रती आपली बांधिलकी अधोरेखित केली. थंडीपासून बचावासाठी अत्यंत गरजू महिला आणि पुरुषांना मायेची चादर म्हणून ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. प्रजासत्ताक दिन आणि वाढदिवसानिमित्त आयोजित रक्तदान शिबिराचे उद्घाटन सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश कोकाटे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पाणी संघर्ष समितीचे अध्यक्ष डी एस देशमुख यांच्यासह समितीचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. या शिबिरास फार्मसी काउन्सिल ऑफ इंडियाचे संचालक नवी दिल्ली श्री विजय पाटील यांनी भेट दिली. तसेच सांगली जिल्हा केमिस्ट असोसिएशनचे संचालक समरजित गायकवाड, वैभव यादव, प्रताप पंडित व केमिस्ट बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी महात्मा गांधी विद्यालय कडेगाव येथील होतकरू आणि विशा हुशार विद्यार्थ्यांना शालेय गणवेश वाटप करण्यात आले. अभिमन्यू वरुडे व डी एस देशमुख यांनी ऊसतोड कामगारांना शेतात जाऊन गरम जिलेबी आणि वडे वाटप केले. तसेच वरुडे कुटुंबियांनी आंबेगाव येथील संध्याछाया वृद्धाश्रमास भेट देऊन आवश्यक किराणा साहित्य देत तेथील मातापित्यांचे आशीर्वाद घेतले. वाढदिवसानिमित्त किलबिल बाल रुग्णालय येथे डॉक्टर गायत्री शंकर पवार यांनी लहान मुलांची मोफत तपासणी केली. स्किन क्लिनिकमध्ये त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर पंडित आणि आशिष मदने यांनी तर डॉक्टर स्वप्नील कुंभार यांनी दंत तपासणी केली. सुदर्शन डोळ्यांचे हॉस्पिटल कडेगाव येथे मोफत नेत्र तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या शिबिरास प्रांताधिकारी रणजितसिंह भोसले आणि तहसीलदार अजित शेलार यांनी भेट दिली. किरण मेडिकल शॉपीतर्फे मोफत शुगर आणि रक्तदाब तपासणी करण्यात आली आहे. अभिमन्यू वरुडे यांच्या या सामाजिक कार्याचं सर्व स्तरातून कौतुक होत असून सेवानिवृत्त संघटनेचे राज्याध्यक्ष मधुकर जंगम, सांगली जिल्हा केमिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष भरत सावंत, डॉक्टर व पाणी संघर्ष समितीच्या सदस्यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network.